आज नादब्रह्म कला फाउंडेशन करकंब येथे गणेशोत्सवानिमित्त शाडूच्या मातीचे गणपती तयार करण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत जवळपास पंचावन्न ते साठ विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवून अतिशय सुंदर आणि सुबक असे गणपती स्वतःच्या हाताने तयार केलेले आहेत आणि स्वनिर्मितीतून होणारा जो आनंद आहे तो अतिशय मनाला अतिशय आनंद देणारा आहे. आणि हे संस्कार रुजवण्याचं काम नादब्रह्म कला फाउंडेशनच्या वतीनं प्रत्येक वर्षी केलं जाणार आहे. हे पहिलं वर्ष असलं, कला ही जीवनाची सावली आहे. कला आत्मसात करताना अतिशय कष्ट मेहनत घ्यावी लागते आणि त्या कलेची रुजवात किंवा सुरुवात करण्याचं काम नादब्रह्म कला फाउंडेशनच्या माध्यमातून वक्तृत्व कला असू द्या, चित्रकला स्पर्धा असू द्या किंवा ही गणपती तयार करण्याची ही कार्यशाळा असू द्या किंवा वक्तृत्व स्पर्धा कसं बोलावं त्याची कार्यशाळा, अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम नादब्रह्म कला फाउंडेशनच्या वतीनं केले जातात. तर आज ही अतिशय सुंदर अशी कार्यशाळा जवळपास तीन तास ही कार्यशाळा चालली आणि या तीन तासाच्या कार्यशाळेतून आज अतिशय सुंदर असे गणपती विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. मनापासून सहभागी विद्यार्थ्यांचं नादब्रह्म कला फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करत यावर्षीच्या गणपती उत्सवात आपण पर्यावरणपूरक गणपती बसवावेत अशी विनंती करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला.